भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारताचे अभिमान, भारताचे अभिमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान. काका या, दादा या, नाटक पहा, नाटक पहा, लहान या, मोठे या, नाटक पहा, नाटक पहा,
नाटक पहा, नाटक पहा.
नमस्कार, आज आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत एक नाटक, त्याचे नाव आहे जागृता संविधानाची.
जागरूकता संविधानाची, जागरूकता संविधानाची.
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या. या या ताई माई, लवकर या, आनंद साजरा करा.
अरे, असा तिरंगा हातात घेऊन का ओरडतोस? आज काय आहे? पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, मग असं तिरंगा घेऊन का फिरतोस?
आम्हाला माहित आहे आज सव्वीस जानेवारी नाही, पंधरा ऑगस्ट नाही, पण आज भारताचा संविधान जन्मदिवस आहे.
संविधानाचा जन्मदिवस काय असतो?
मुख्यमंत्री, प्रधानमंत्री यांचे मी जन्मदिवस ऐकले होते, पण आज संविधानाचा जन्मदिवस काय आहे?
ताई, तुम्ही कधी संविधान नाही वाचलं?
नाही नाही, मी नाही वाचलं. तू वाचलं? ए, तू वाचलं?
नाही नाही, आम्ही नाही वाचलं.
बघितलं, कोणी संविधान नाही वाचलं. किती वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून, ज्यामुळे आपण स्वतः बोलू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
संविधानाने आपल्याला काय दिले?
हा हा, काय दिले, काय दिले?
संविधानाने आपल्याला काय दिले हेच समजायला मी आलेली आहे. संविधानाने आपल्याला स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय दिले.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
मॅडम, दोन मिनिटं थांबा, तुमचा कागद खाली पडला.
हा कागद आमचा नाही.
हा तर संविधान जागृतीचा कागद आहे. तुम्ही काय काम करता?
मी संशोधक आहे. मी शिक्षिका आहे. मी कारखान्यामध्ये कामगार आहे.
तुम्ही चौदा तासांपैकी आठ तास काम करता, हे कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
तुम्ही तर शिक्षिका आहात ना, तुम्हाला तर शिक्षणाचा अधिकार नव्हता, तो कुणामुळे मिळाला?
संविधानामुळे संविधानामुळे.
हा मॅडम, तुम्ही कशावर संशोधन करत आहात? मी मंगळ ग्रहावरती संशोधन करते.
हे जे संशोधन करतात ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
आज जे महिला उंच पदावर आहे ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
संविधानाने विविध जाती धर्मातील मुला मुलींना, विविध जाती धर्मातील महिलांना स्वतंत्रपणे व सन्मानाने जगण्याचा हक्क दिला. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुला मुलींना शिक्षणाचा हक्क कोणी दिला?
संविधानाने संविधानाने.
आज अनेक महिला आज अनेक पदावर महिला कार्यरत करत आहे ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
बघितलं आपण सर्वांना संविधानाने किती हक्क दिले आहेत. आपण ज्यामुळे स्वतंत्रपणे राहू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, आपल्याला कुठेही कोणाची कुठेही अडचण नाही, ते कोणामुळे?
संविधानामुळे संविधानामुळे.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
भारताचा अभिमान, भारताचे अभिमान, संविधानाची महानता,
भारताचे संविधान, भारताचे संविधान. विविधतेत एकता,
संविधानाची महानता,
विविधतेत एकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान,
भारताचे संविधान,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान,
भारताचे संविधान.
धन्यवाद. आता आपला भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
भारताचे अभिमान, भारताचे अभिमान, माझी माऊली,
भारताचे संविधान, भारताचे संविधान
भारत माझी माऊली,
संविधानाची सावली.
भारताचे अभिमान, भारताचे अभिमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान.
भारताचे संविधान, भारताचे संविधान.